गंगापूर धरण परिसरामध्ये गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गंगापूर धरणातून आता गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. 4 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजता गंगापूर धरणातून 500 क्युसेक्स पाणी सोडण्यात आले. दुपारी 3 वाजता हा विसर्ग 1000 क्युसेक्स होणार आहे. तसेच पावसाचा जोर कायम राहिल्यास टप्प्याटप्प्याने हा विसर्ग वाढविण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. गंगापूर धरणातून गोदावरी नदीपात्रात पाणी सोडल्यामुळे आता गोदाकाठ तसेच रामकुंड परिसरामध्येही परिस्थिती जलमय झालेली पाहायला मिळाली. नाशिक महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं व्यापारी, व्यावसायिक तसेच नागरिकांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलाय. पारंपरिक पूरमापक समजल्या जाणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या पायाजवळून पाणी वाहताना दिसतंय. एकूणच गंगापूर धरण परिसरामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे आता गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. Star 24 Fast News Dipak Ambhore, Nashik.